So welcome back to my channel friends. तर मी आज आहे कुर्लीमध्ये, म्हणजेच माझ्या माहेरी. आणि माहेरी तुम्हाला हे मागे दिसत असेल माझ्या पाठीमागे, तर हे आहे माहेरचं मंदिर कुर्ला देवीचं. आणि तिथे होता सप्ताह, म्हणजे 7 दिवसाचा जो सप्ताह असतो, तर तो मंदिरामध्ये चालू झाला होता आणि आजचा पहिलाच दिवस होता. आणि लकीली मी गावी होते, सो पहिल्याच दिवशी आम्ही मंदिरामध्ये जाऊन मस्त देवीचं दर्शन घेतलं. हा आहे मंदिराचा आजूबाजूचा सुंदर असा परिसर. निसर्गाच्या अगदी सानिध्यात हे गाव आहे आणि डोंगर बघा किती जवळजवळ आहेत आणि एवढे मोठे मोठे डोंगर आहेत आणि डोंगराच्या अगदी पायथ्याशी हे आमचं छानसं छोटंसं गाव आहे.
Hello friends, welcome back to my channel. तर आज आम्ही चाललेलो आहोत, आज आम्ही आलेले आहे माझ्या माहेरी. सो ऑफकोर्स तुम्हाला माहिती आहे माझं गाव कुर्ली आहे आणि आता मी कुर्लीमध्ये आहे. सो आता आमच्या गावात आजपासून 7 दिवस देवीचा सप्ताह बोलतात त्याला, तर सप्ताह आहे आणि मंदिरामध्ये खूप सारे कार्यक्रम होतात, जसे देवांचे कार्यक्रम होतात, भजनं होतात, तर ह्या सगळ्या गोष्टी असतात. बट आम्हाला आजच्याच दिवस सुट्टी आहे, सो आम्ही आजच गावी आहेत. उद्या आम्ही परत मुंबईला रिटर्न निघणार आहेत. तर आत्ता मी मंदिरामध्ये जाऊन पुन्हा घरी चाललेली आहे. ही आहे माझी वहिनी सोबत. सो गाव तर माझं मला वाटतं तुम्ही बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, तरीसुद्धा परत एकदा. सो मस्त गाव आहे आमचं, अगदी हिरवं हिरवंगार. पाठीमागे बघा केवढा मोठा डोंगर दिसतोय.
पप्पा ढोरांना गेले, छान नाही भरले ना.
हां, इथे बघा मस्त ही फळं धरलेली आहेत. यांका ना तुमच्या गावात काय म्हणतात माका माहिती नाही, पण आमच्या गावात यांका चिकना म्हणतात. आणि ही पिकली ना की काळ्या कलरची होतात आणि मस्त लागतात एकदम. ही बघा, ही आता सध्या हिरवी असत, पण पिकली ना की खूप छान लागतात. आम्ही लहानपणी ना ही एवढी खायची, खूप जास्त खायची. तो बघा केवढी मोठी ती झाड असा चिकनाची. तुमच्याकडे काय म्हणतात तुझ्या मायरात? चिकनाच म्हणतात. म्हणजे आमच्या या गावपट्ट्यात ह्या फळांका चिकनाच म्हणतात. आणि काळी होतात पिकल्यावरती, जशी करवंदा होतात तशी, पण ही खूप छोटी असतात. आणि करवंद थोडीशी आंबट गोड लागतात, ती पण तशीच लागतात, पण जास्त ती गोडच असतात ही. सो ही खूप छान लागतात आणि आम्ही लहानपणी खायची. आता आमचा असा प्रॉब्लेम झाला आहे, आम्ही ही खाऊ शकत नाही, कारण ही जेव्हा पिकतात तेव्हा आम्ही ऑलरेडी मुंबईतच असतो आणि मुंबईत तर ऑफकोर्स ही मिळतच नाही. सो ठीक आहे, बट बघायला तरी भेटली, कच्ची तरी बघायला भेटली.
तर बघून समाधान. आयला गेला ग,
एक तरी भेटेल.
जाऊ दे थोडं.
ठेवता त्याच्या.
तर काहीच काजिंका इलेलो असा मोर, अजून खयच्यो खयच्यो काजी धरलेल्यो नाहीत, म्हणजे फक्त मोर लागलो असा. आणि बाकी बऱ्यापैकी काजींका फका पडली आहेत. जे कोवळे काजी असत तेकाकडे फका पडली म्हणतात, तर फका पडलेली असत. आणि अजून 15 दिवसांनी येणार तर इकडे काजीच काजी. हे बघा किती मोर लागलो बारक्या बारक्या काजींका पण.
काय ठेवा त्याच्या.
सो फ्रेंड्स, हे बघा काजी असं धरलेले असत मस्त. अजून हे फका असत म्हणजे अगदीच बारीक, पण हे 8-10 ते 15 दिवसांनी हे मस्त काजी होतो आणि हिरव्या काजूची भाजी खाऊची म्हणजे स्वर्ग सुख. हे बघा किती काजी मस्त धरलेले आहेत. आणि मी गावात इलय की आता मग काय मस्त मस्त व्हिडिओ करून गावतात, म्हणून म्हटलं चला तुमच्यापर्यंत पण ह्या कोकणातल्या गोष्टी पोचवूया. हय तुमका दिसता ना, एका तोरणा म्हणतात आमच्या गावाक. आणि ही तोरणाची झाड बघा कशी मोहर लागलो, मस्त फुलली असा. आणि एका आता लागतली तोरणा आणि पिकली की एक नंबर. ह्यो रानमेवो जो भेटता त्याच्यातलो ह्यो माझो सगळ्यात फेवरेट आ.
व्हिडिओ कर.
तर ही असा आमची काज गाईज, म्हणजे माझ्या आईची काज. आई ह्यांची नाही, माझ्या आईची आ.
हाय, हमारी है.
<laughs> बरोबर, आता तुमचीच आ. तर हेका पण मस्त फका पडली आहेत, पण उंच असा ही काज खूप, त्याच्या बघा किती उंच हाय ना तिचा मूळ असा, आणि ही एवढी उंच काजा, त्याच्यामुळे इतक्या काय कॅमेऱ्यात क्लिअर दिसणार नाहीत, पण काजी धरले होत.
दिवसाची गाडी.
गो आमका पाठवून देवा हा मुंबईक,
नो.
कळला काय? आमका पाठवून देवा मुंबईक, नाहीतर हे स्वतःच खातात, आमका देत नाही.
हा, पिशवी पाठवून पार्सल पाठवतो. आम्ही खाऊ खाऊ माहित नाही, आम्ही गोव्यात चालला.
<laughs> बरोबर, ही पण गोव्याक असता, त्याच्यामुळे हिका पण भेटतील की नाही माहिती नाही.
हा, आम्ही गोव्यात असतो. ती जाव येतली, खाव घेतली, ती जाव घेऊन येतली पार्सल.
<laughs> हा बरोबर,
श्राव्या मॅडम.
श्राव्या मॅडम. <laughs> या याचो आमच्या नवीन मेंबर आहे, नाव ठेवलं याचा बेबी.
बोलू नको.
<laughs> बेबी
सांगा ते असं सांगायचं.
बेबी.
अरे आमच्याकडे छोटं मूल नाही आहे ना, ते गोव्याला राहते. आता हिला छोटं मूल आहे.
ही आमची बेबी. गो बेबल्या आकडे बघ गो, गो बेबल्या टिकटॉक करता.
हात खातात.
हे मग अशी काय जर काजी घेऊन इला, 5च भेटले, आमच्याच काजीचो राहिलो. तर आता मी एक कापतोय, पहिल्यांदा ह्याचा एक देठ काढून घेऊया. आडाळ्यावर घ्यायचा आणि असा कापायचा. येस, घर बघा घर. मामी येस, कापून झालेले असतात, आता काढूया.
<laughs>
हे काजी ना कोवळे असत एकदम, त्याच्यामुळे काय नाहीतर चाकू सुरीन किंवा चमच्यान काढू शकतो, पण आता कोवळे आहेत म्हणून म्हटलं हिराचे झाडूचो हिर घेतला आम्ही.
थांबा, ही झाडू असा ही.
तिथं वरच्या साईडचो हिर घेतला आम्ही आणि ह्यांना आता काढतो, दाखव इथे काढतो. आणि ह्यो असा आपलो फायनल काजू गाईज. आता मी असेच कच्चे खातले.
आम्हाला पण द्याल ना खायला.
बघूया, आम्ही कोणाक देणार नाही.
मग पोटात दुखणार तुमच्या.
नाही नाही देणार. हा काय झालं हे बघा, हे जवळ आण कॅमेरो. आपले काजू मस्त झालेले असतात आणि आता आधी पहिलो खाऊन दाखवतो सीझनचो पहिलो काजू.
बस.
काय गो हे असत आमच्या आईन लावलेले अननस. आणि आता बघा अननसांका प्रत्येक झाडावर एक अननस धरलेलो दिसत तुमका. तर ह्या बाजूक अननस चांगले होतात. आईन आमच्या पहिल्यांदा सुरुवातीक एक मामाकडनं आमच्या आणून लावलेले आणि आता त्याचेच कितके अननसाची झाडं झाली असत आणि भरपूर अननस धरली पण आहेत. अगदी लास्ट टोकापर्यंत असत त्या, अशी पूर्ण लावलेली. हे बघा.
तर काल मी इले होते मायराक आणि आता घराक जाऊची वेळ पण झालेली असा. आता माझे मिस्टर मग नेऊ घेतील, म्हणजे आज आम्ही मुंबईकच जाऊक निघणार असो डायरेक्ट. तर म्हटलं चला आईचे जरा अननस वगैरे पण तुमका दाखवूया कितके झाले असत ते. सो चला आजचं ह्यो व्लॉग आपण हय स्टॉप करूयात. भेटूया पुन्हा अशा छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. So thank you for watching guys, bye bye.